जर तुम्ही आजारी असाल तर तुमच्या आजारी असलेल्या अंगांवरती हात ठेवा आणि जर तुम्ही आजारी नसाल तर आपल्या छातीवर हात ठेवून हृदयाच्या इच्छेसाठी प्रार्थना ग्रहण करा हा लेलुया सर्व शक्तिमान प्रेमी पिता परमेश्वरा कृपया आपला हात सर्व भाऊ आणि बहिणींवर ठेवा जे इथे या प्रार्थनेला ग्रहण करत आहेत जी सन टीव्ही इंटरनेट आणि सॅटेलाईट टीव्ही द्वारे शाखा चर्च आणि स्थानिक सेंचुरी आणि जगभरातील देवाची इतर सर्व मुले ज्यांना ही प्रार्थना ग्रहण होत आहे त्यांना वेळ आणि स्थान ओलांडणारी तुमची कामे दाखवा त्यांच्या हृदयात विश्वास निर्माण होऊ द्या नकारात्मक विचार आणि शंकांना दूर करा सर्व चाचण्या आणि संकटांपासून त्यांना दूर करा डोळ्यापासून पायापर्यंत सर्व आतडे सांधे नसा कोणताही आजारी भाग असो त्यांना पवित्र आत्म्याच्या आणि मूळ प्रकाशाने जाळून टाका नावाने मी आज्ञा देतो शत्रु दुष्ट आणि सैतान सर्व रोग जंतू विषाणू आणि अशक्तपणा निघून जातात प्रकाश ये कृपया पवित्र आत्म्याच्या अग्निने त्यांचे सर्व अंतकारी आणि असाध्य रोग जाळून टाका सर्व प्रकारची महामारी स्थानिक आजार मलेरिया जाळून टाका सर्दी फ्लू ताप यासह सर्व सांसारिक आजार दूर होतात सर्व प्रकारच्या कर जंतू आणि विषाणूंपासून त्यांचे संरक्षण करा त्यांना पोट फुफ्फुस यकृत स्तन गर्भाशय आणि आतड्यांसंबंधी सर्व कर्करोग बरे करा एड्स रक्ताचा कर्करोग मेंदूचा आजार बधीरता उच्च आणि निम्न रक्तदाब मधुमेह थायरॉइड समस्या हृदय आणि फुफ्फुस आणि महिलांचे मज्जातंतुवेदना आणि इतर सर्व वेदना अदृश्य होतात मिरगी सूज उदासीन तंत्रिकारोगर धांगवायू सैलवा उठा चला आणि झेप घ्या डोळे चांगले पाहू द्या कानांना चांगले ऐकू द्या आंधळ्यांना बघायला बहिर ऐकायला आणि मुक्यांना बोलायला येऊ द्या त्यांना सर्व प्रकारच्या अपघातांच्या परिणाम दूर होऊ द्या देवा एकही दाग राहू देऊ नका सर्व प्रकारच्या मादक पदार्थांचे व्यसन विष बादा आणि मादक पदार्थांच्या सेवनापासून शुद्ध वा मृत नसा उती आणि पेशी पुन्हा निर्माण होऊ द्या

प्रकाशे देव बापा त्यांना प्रार्थनेत ओरडण्याचे सामर्थ्य आणि पापे टाकून पवित्र होण्याची शक्ती द्या त्यांच्या आत्म्यांचा भरभराट होत असताना त्यांच्याबरोबर सर्व काही चांगले होऊ द्या त्यांच्या कुटुंबियांना सुवार्ता सांगू द्या संपूर्ण आठवड्यात सर्व प्रकारच्या अपघात आणि अपत्यापासून त्यांचे रक्षण करा आणि कोणत्याही समस्यांशिवाय च्या समृद्ध जीवन जगण्याचा आशीर्वाद द्या पवित्र आत्मा स्वर्गीय यजमान आणि देवदूतांच्या ज्वलंत भिंतींनी आणि तुमच्या ज्वलंत डोळ्यांनी तुमच्या सर्व मुलांचे कुटुंबाचे कार्यस्थळाचे आणि क्षेत्राचे रक्षण करा विद्यार्थ्यांना आणि आणि समज द्या त्यांना कठोर अभ्यास करण्यासाठी उत्साह आणि उत्साह द्या कृपया त्यांचे अंतकरण आणि मन सांसारिक गोष्टींपासून दूर ठेवा आणि त्यांना देवावर उत्कट प्रेम करू द्या तुमची मुले खातात किंवा पितात किंवा ते जे काही करतात त्यांना जे सर्व काही जे करू द्या जेणेकरून ते देवपिता तुझे गौरव करणारे जीवन जगावे त्यांना जिवंत देवाबद्दल साक्ष देण्यास समक्ष होऊ द्या मी देवाला भेटलो आणि अनुभव अनुभवलो आणि भेटलो आणि आशीर्वाद प्राप्त केले असा त्यांना अनुभव घेऊ द्या देवपिता धन्यवाद आपल्या प्रभू ख्रिस्ताच्या नावाने प्रार्थना करतो आमेन